चल बाई आता झाडू बी मारला, पाणी चिपलं आणि शेण बी काढलं सर. आता बाई आ- ताईची तब्येत खराब आहे तर सर मला एकटीलाच करावं लागत आहे बाई ना. हट बाप्पा, अं, लयच मी बिमार पडून जाईन अशानं. चल माय आता झालं सर साफसूफ झालं, आता जातो आता घरात मी. आता घरातले कामं करा, कपडे धुवा, स्वयंपाक करा, भांडे घासा, पोछा मारा, आता घरातले कामं करा. बाई लयच कामं आहे बाई ना. मी ना ताईला सांगितलं होतं कमसे कम गाई ढोराचं करायला तरी एखादा माणूस ठेवायला लावा म्हणून. अं, आता काय म्हटलं म्हटलं का नाही ताईनं काय माहीत, आता दादाले जाऊन विचारतोच आता ताईले. अं, गाई ढोराचं करायला जर नाही ठेवला म्हटलं एखादा अं, माणूस माया सासूनं तर बॅग भरतो आणि शिधी शिधी माझ्या मायबापाच्या घरी चालली जातो. मी आता करत नाही बाई, आता नाही करत, लय केलं माय लय केलं, कोणाला नाव नाही आहे, किती करा काही नाव नसते. मी नाही करत आता, आता नाही करत मी. काय माहीत बाई आता आता काय म्हणतीन तर. आता हे म्हणतीन की एखादा नोकर ठेवा कामाले, लय कामं होऊ राहिले. तर आता आत्याबाई काय म्हणते काय माहिती, नाही तर आत्याबाई म्हणेन की बायकोनच शिकवलं आता तुले म्हणून आला तू म्हणे म्हणाले, आता आम्हालाच बोलवीन. ताई काय विचार करू राहिल्या ताई तुम्ही? न- नाही ना व, काही तर नाही म्हणून राहिली मी, काही तर विचार नाही करू राहिली. अं, सविता तुला एकटीलाच कामं करावं लागत आहे नाही पुऱ्या घरातले? अं, थांब बाई आजच्या दिवस, उद्यापासून मी कामं करायला चालू करतो. काही आराम नाही करत, आपल्या जीवाला काही आराम नाही आहे बापा. उद्यापासून मी कामं करू लागतो तुले, तू टेन्शन नको घेऊ. नाही ताई तशी गोष्ट नाही आहे. अं, माझी जर तब्येत खराब असते तुम्ही नका मला कामं करायला सांगितले असते, मला थोडा तुम्ही ना कामं करू दिले असते. म्हणून तुमची तब्येत खराब आहे तर तुम्ही आराम करा, करतो मी कामं. नाही ना बाई ना, लय कामं आहे ना, लय कामं आहे घरामध्ये, मला माहीत आहे ना. एकटीच्या ना एकट्या बाईच्या बसचं काम नाही आहे कामं करणं, अकेलीच्या बसचं काम नाही आहे. मी करू लागतो तुला कामं वजे वजे कशी. अं, मी हे म्हणायला आलती ताई की तुम्ही ना दादाला म्हटलं का की अं, ढोरं वासराचं करायला एखादा माणूस ठेवून घ्या म्हणून. घरातले कामं करतो आम्ही, पण अं, ढोरं वासराचं करायला शेण गिन काढायला एखादा माणूस घेऊनच ठेवून घ्या म्हणून सांगितलं का तुम्ही ना? अं, म्हटलं तर होतं बाई मी ना ताईले. आता ते आत्याला म्हणायलाच गेलेले आहे, आता आत्या काय करते काय नाही, मला तर आवाज बी उरायला तिकडून अं, जोरजोरानं बोलायचा. काय माहीत आता आत्या काय म्हणते तर. तुमच्या दोघीचं कारस्थान आहे नाही हे? वाटलंच होतं मला की तुम्ही दोघीचं कारस्थान आहे म्हणून हे, म्हणूनच मा पोरगा मला बोलला, नाही तर मा पोरगा मला म्हणतच नाही, माया शब्दाच्या समोर जातच नाही. तुम्ही दोघीनच कानं भरून दिले मा पोराचे, मला समजलं समजलं मला तेव्हाच समजलं होतं, पण आता तुमच्या गोष्टी मी ना मा कानानं ऐकल्या तर आता मला यकीन झाला. माय बाई आत्याबाई तुम्ही? हो मी. काहून मी ना ऐकायला नव्हतं पाहिजे का तुमच्या गोष्टी? नाही नाही आता तसं नाही आहे, तसं नाही बा, तसं काही नाही आहे. मा पोराचे कानं बाई भरून दिले तू ना, आणि तसं नाही तसं नाही आता काय म्हणून राहिली, जास्त शायनी बनून राहिली का, का मी पागल समजू राहिली मला तू? नाही नाही आता आम्ही तसं नाही म्हटलं, तुमच्या ऐकण्यात नाही गलती झाली. आम्ही ना म्हटलं बा की घरात लय काम आहे तर ढोरा वासराचं करायला एखादा माणूस अं, ठेवू शकसान तर ठेवून घ्या, नाही तर राहू द्या बा आम्हीच करतो. नाही नाही तू असं नाही म्हटलं, तू असं म्हटलं की घरात लय काम आहे म्हणून मी बिमार पडली, म्हणून घरातले कामं गिमं करायला एखादा नोकर ठेवा म्हणून. नाही नाही आता तसं नाही म्हटलं, असं म्हटलं बा की लय कामं उरायले घरामध्ये तर गाई वासराचं करायला एखादा माणूस ठेवून घ्या बा, फक्त एवढंच म्हटलं मी ना. राहू द्या ना हो ताई, का जिंदगीभर ऐकतच बसता का? नाही ताईनं नाही म्हटलं, मी म्हटलं दादाले की एखादा ढोरं वासराचं करायला एखादा नोकर ठेवा म्हणून. मी ना म्हटलं घरात लय काम आहे म्हणून ताई बिमार पडली, तुमच्याच बिमार पडली होती ताई. तुम्ही ना वावरात घरातली कामं करायला लावले पुरे आणि वावरात बी नेलं ताईले, त्याच्याच्यानं जेवण गिवण काही करू नाही शकल्या आणि कमजोरी आली म्हणून चक्कर आली आणि तब्येत खराब झाली, बीपी लो झाला होता ताईचा.
लय तोंड चालू राहिली हो तू. हां, तू तर लय तोंड चालू राहिली आता. नाही आता मी तोंड नाही चालू राहिली, लय सहन केलं मी ना, लय सहन केलं. आता तुम्ही जास्त अति करू राहिल्या म्हणून बोला लागत आहे, नाही तर बोलायचं काही गोष्ट नाही आहे, नाही तर बोलायचा काही शोक नाही आला मला. मी बोलणार नव्हती पण तुम्ही अति करू राहिल्या म्हणून बोला लागू राहिलं. कायची अति केली हो मी ना, कायची अति केली? घरातले कामं तर हर बाईले करा लागतात. आम्ही नाही केले का आमच्या जमान्यात कामं? हां, आम्ही ना बुड्ढं होईलो कामं केले ना, तुमचे लग्न होईलो मी ना कामं केले, आणि आता तुम्ही ना काम केले म्हणून मी ना सोडले बा कामं करणं. आणि जर तुमच्या नशीन होत तर मी कामं करतो, मग मी उद्यापासून मी कामं करतो. सविता राहू दे, राहू दे सविता, चुप बस, बोलू नको, बोलू नको, चुप राहा ताई तुम्ही, तुम्ही काही बोलू नका. आता लय झालं, डोक्याच्या वरून पाणी गेलं आता माया, आता गेलं. आता मी थांबतच नाही इथं. येईल म्हणा एक तर तुम्ही ढोरं वासराचं करायला एखादा नोकर ठेवा, नाही तर मी चालली आता माझ्या मायबापाच्या इथं. कोणाला धमकी देऊ राहिली हो तू? कोणाला धमकी देऊ राहिली मायबापाची इथं जायची? कोणाला धमकी देऊ राहिली तू? मी धमकी नाही देऊ राहिली, मी सांगू राहिली की मी चालली म्हणून. अ, चालल्या जा, चालल्या जा, तुम्ही दोघीही चालल्या जा, मी करतो एक अकेली कामं करतो पुऱ्या घराचे, आणि मग पोरायचंही करतो आणि कामही करतो आणि सगळ्याला जेवायलाही देतो. करा ना मग आता, करा ना, तुम्हीच कामं करा, आम्ही चाललं जातो, तुम्हीच कामं करा. राहू दे ना सविता, राहू दे ना, कायले बोलू राहिली, राहू दे ना. काय राहू दे ना, राहू दे ना करत राहता ताई, राहू दे ना, राहू दे ना म्हणू म्हणू तर एवढं डोक्यावरून पाणी गेलं आपल्या. राहू दे, राहू दे म्हणू म्हणू. तुम्ही कितीही काही करसाल ना तर कोणाला नाव नाही आहे, कोणी नाव नाही घेत. तू का नाव घ्यायसाठी कामं करतं का हो घरातले? हां, नाव घ्यायसाठी कामं करतं का तू, की तुझे नाव घेतलं पाहिजे म्हणून म्हणून कामं करतं का तू घरातले? नाव घ्यायसाठी नाही करत, आपलं घर समजून कामं करतो. पण तुम्ही कधी आपलं घर समजूच देत ना, माय घर माय घर माय घर करत राहता. आमचं काही नाही आहे का? आमचं नाही आहे काही? आमचं घर नाही आहे का? आपलं घर समजून जर तुनं कामं केले असते ना तर म्हटलंच नसतं तुनं की एवढे कामं आहे, कामं आहे, मी कामं करतो, कामं करतो, असं म्हटलंच नसतं तुनं. हं, एवढं म्हणतं तरी म्हणतं की माय घर आहे, माय घर समजतो मी. कायचं समजता हो तुम्ही? तुम्ही आपल्या मायबापाच्याच घराला आपलं घर समजता, आमच्या घराला आपलं घर नाही समजत. पहा त्या तुम्ही आता आता मायबापाला नका आणू आता इथं, मायबापाचं नाव नका घेऊ आता तुम्ही. जाय ना मग घर सोडून जाय ना, कधी जातं? आता जातं, जाय आताच जाय, लवकर निघ. चाललीस मग मी थांबतो का? मी मी नाही थांबत आता, आता चालली मी मा मायबापाच्या घरी चालली जातो आता मी, आता जातो. राहू दे सविता, जाऊ नको, जाऊ नको, कुठं जाऊ नको, काही अशी म्हणू नको, राहू दे, राहू दे. अं, आत्याबाई अशाच बोलू राहिल्या, तू काही मनावर नको लावून घेऊ, जाऊ दे. ताई तुम्ही राहू द्या, तुम्ही बोलू नका, तुम्ही ऐकता ना तर त्याच्याच्यानं आत्या एवढ्या डोक्यावर चढल्या. जर तुम्ही पहिलेच बोलले असत्या ना आत्याले तर आत्याने एवढं आपल्याला बोलल्या नसत्या. तुमच्या छान आहे सर, मी चालली आता, मी आता कोणाची नाही ऐकत. माय बाई सविता तर गेली, आता काय माहीत बाई मायबापाच्या घरी जाते का काय तर हे. हा पाय सुप्रिया ते तर गेली, आणि तुला बी जायचं असेल तर तू बी जाऊ शकतं, तुलाही नाही रोकत मी. तुला जायचं असेल तर मायबापाच्या घरी तू या, तर तू बी जाय. माय हे भांडण तर लय पेटलं माय बाई, आता हे भांडण तर कुठलच्या कुठं पोचलं बाई. हे सुप्रिया खरंच जाते का माय आता घर सोडून मायबापाच्या घरी? मला एक अशा तशा घरचं समजू राहिले का? असं समजू राहिले का की हिचे मायबाप इले वागू नाही शकत, हिच्या मायबापावर हे बोज आहे म्हणून? माय मायबाप जिंदगीभर मला घरी बसून वागू शकतात एवढं आहे म्हटलं माय मायबापाच्या घरी. तरी मी इथं कामं करतो, हे करतो, काही म्हणत नाही काही नाही, तर फायदा उचलला, फायदा उचलला येईन. आता चाललीच जातो मा मायबापाच्या घरी, मी चाललीच जातो, मी नाही ऐकत आता कोणाचं. आतापर्यंत थांबले मी, आतापर्यंत थांबली की बा जाऊ द्या, होऊन जाईन, आज ना उद्या ऐकून घेतीन आत्या, आज ना उद्या आपल्याला समजतील, त्यात आपल्याला समजायचं नावच नाही घेत आहे. आत्या बाई ना आता लय केलं, आता डोक्यावरून पाणी गेलं मायाला, आता नाही ऐकत मी कोणाचं.
सविता, तू खरं चालली का हो? खरं चालली का तू?
खरं चालली का म्हणजे? नाही नाही, मजाकमध्ये चालली, मजाकमध्ये चालली मी.
काय एवढी रागात नाही आली? काहून अशी बोलली? जाऊ नको ना, नको जाऊ ना, कायले चालली?
नाही नाही चालली मी. तुम्हाला इतक्या दिवसात सांगितलं, तुम्ही ना ऐकलं का माझ्यावाला? ऐकलं का तुम्ही ना? किती म्हटलं मी तुम्हाला, किती सांगितलं होतं तुमच्या आईला समजून सांगा, समजून सांगा. तुम्ही तर एक शब्द नाही बोलले तुमच्या आईला, तुम्ही तर काही समजून नाही सांगितलं. आखरी मलाच म्हणा लागलं, मला म्हणा लागलं म्हणून भांडण झालं. आता आता नाही थांबत मी, आता एक क्षण नाही थांबत. आत्याबाईनं मला म्हटलं राहायचं असेल तर आहे मा घरात, नाही तर चालली जाय. एवढ्या वर्ष मी काम केले, धंदे केले, सरायले खाऊ पिऊ घातलं का हेच त्याचा सिला होता का मला की थोडीशी बोलली तर घर सोडून चालली जाय, जाशील तर जाय असं म्हणून राहिल्या मला. काय आहे मग माया अर्थच काय इथं राहून? काही अर्थ नाही आहे माया इथं राहून, मी नाही थांबत आता.
आता दीपकचं लग्न आहे, दीपक दीपकच्या सासरवाडीवाले येतील आता लग्न गिग्न काढाले, ते म्हणतील बा तुमची सून कुठं आहे? मग काय सांगा आम्ही की सून अं, गावाला चालली गेलेली आहे भांडण करून, तर काय म्हणतील ते लोक, काय म्हणतील सांग बरं तू? घरी लग्न आहे आपल्यावाल्या, कायले चालली, जाऊ दे ना, लोक काय म्हणतील?
लोक काय म्हणतील याचा पहिले विचार करायला पाहिजे होता, पहिलेच विचार करायला पाहिजे होता. आता करून काही विचार करून काय आता फायदा नाही आहे, आता मी काही थांबणार नाही आहे.
नको करू अशी सविता, नको करू. कायले जाऊ राहिली? मी तुला काही बोलतो का, काही म्हणतो का, तुला काही मारझोड करतो का, मग ऐकून काही त्रास आहे का तुले? तू काऊन चालली?
नाही नाही, त्रास तर मला कोणा गोष्टीचा आहे नाही, पण मी नाही फक्त एवढं म्हटलं की जास्त कामं होऊ राहिले बुवा, तर ढोरावासराचं करायला एखादा नोकर ठेवून घ्या, तर काय झालं याच्यात, काय गलत आहे? तर आत्या किती बोलल्या, किती बोलल्या मला एवढ्याशा कारणासाठी किती बोलल्या.
जाऊ दे ना, आई अशीच बोलते, आई मनाची खराब नाही आहे, आई मनाची लय चांगली आहे, फक्त अशी बोलून देते बा टचकन, तर ते लागून जाते कोणाच्या मनाले, पण आईचा स्वभाव खराब नाही आहे. माझी आई मनापासून नाही बोलत, मनापासून नाही बोलत नाही आई.
ते तर मलाही माहीत आहे की मनापासून बोलत नाहीत म्हणून आत्या, पण हमेशा हमेशा नाही ऐकणार ना, हमेशा हमेशा नाही ऐकणार ना मी. नाही आता जाऊ द्या तुम्ही मला, जाऊ द्या, माझी जायची इच्छा तर नाही आहे घर सोडून, मला जा नाही वाटत आहे, पण आता जा लागेल मला, मजबुरी आहे, आता जाच लागेल, माझ्या हक्काच्या लढाईसाठी मला जाच लागेल.
पंचफुला, हे बरोबर नाही करू राहिली बरं तू, बरोबर नाही करू राहिली. त्या पोरीले झालं म्हटलं तुनं तुनं बरोबर नाही केलं, हे बरोबर नाही केलं.
आणि त्याईनं माया पोराचे कान भरले माया मागून, हे त्याईनं बरोबर केलं का? हे बरोबर केलं नाही त्याईनं. हां, त्याईनं मा पोराला चुगल्या सांगितल्या मायावाल्या, तुमची आई अशी, तुमची आई तशी, हे हे चांगलं केलं त्याईनं नाही?
नाही नाही आई, काहीच नाही म्हटलं त्याईनं, काहीच नाही म्हटलं माझ्यावर. मीनच तुला म्हटलं, मला असं वाटलं म्हणून मीनं तुला म्हटलं, त्याईनं काहीच नाही म्हटलं मले. तू बोलू नको. सवितानं बी काही नाही म्हटलं मले, आणि सुप्रियाने काही नाही म्हटलं मला, दोघीनं काही नाही म्हटलं, मी मा मनानं तुला म्हटलं होतं.
राहू दे, गलती नको झाकू तू आता, आता तू गलती नको झाकू.
नाही आई, मी गलती काय सांगू, गलती नाही सांगत आहे मी, मी सांगत आहे तुले की त्याईनं मला काहीच नाही म्हटलं, मी मा मनानं म्हटलं तुले. मग काय होऊन जाते, घरी एखादा नोकर ठेवला कामाले तर काय होऊन जाईल तुझे, काय होऊन जाईल? एवढा मोठा पैसा आहे ताजवळ, काय करते या पैशाचं आपण? हा, लेकराईसाठीच आहे ना, मग कासाठी आहे तर?
हो त्याच्याचसाठी आहे, मग का हा माझ्यासाठी आहे, मी का घेऊन जाणार आहे सोबत? फक्त मी हे म्हणतो बा की घरातले कामं जेवढे आपल्याच्यानं होतात तेवढे करू आपण, नाही झाले तर मग पाहता येते. पण आता जवान आहेत ना त्या, होते ना त्याच्याच्यानं कामं. हां, मग कायले नोकरन गिवकर ठेवा लागते आणि कायले माया चुगल्या सांगा लागतात मग पोराले. मला काऊन नाही म्हटलं त्याईनं डायरेक्ट? हां, मग पोराजवळ कायले म्हटलं, मला म्हणते हिंमत होती तर त्याच्यामध्ये.
आता आपल्या दीपकच्या सासरवाडीवाले येतील आपल्या घरी लग्न काढाले, तर ते काय म्हणतील, म्हणतील बा तुमची माझी सून कुठे गेली, कुठे गेली तुमची, काऊन गेली, कशी गेली, हा मग क- भांडण झालं का, कसं भांडण झालं, काय झालं, मग एका गोष्टीच्या शंभर गोष्टी निघतील बा, मग काय करशील? जाऊ दे ना, एवढ्याशा गोष्टीचं काय लय मोठी गोष्ट करता आई, ठेवून दे ना एखादा नोकर, काय होते ठेवला तर, त्याचे पैसे मी देईन, मी देईन त्याचे पैसे.
हा तुला पैशावाला आहे मला माहीत आहे, ठीक आहे मग, म्हण त्या सुप्रियाला जाऊ नको म्हणून, नोकर ठेवून घे आणि त्याचे पैसे तू देशील, मी नाही देईन, तू देशील पैसे.
बरं आई, त्याचे पैसे मी देईन, पण अं, सविताले नको जाऊ देऊ, राहू दे सविताले. आई, कविता ऐकतच नाही आई, ते तर म्हणते जातोच म्हणते, जातोच म्हणते. आई, तू म्हणणं तिला समजून सांग ना, जाऊ नको म्हणून, जाऊ नको म्हणून म्हणणं. तू कायले भांडण करू राहिली सुनाईसोबत? राहू दे ना, कायले भांडण करतो?
मी ना कायला भांडण केलं रे? हां, मला भांडण केलं म्हणतो तू, त्याचं तुला काही नाही दिसू राहिलं का? मला का मुंगलाई लागली का बोलाले? जाय सांगतोय बायकोले म्हणा नोकर ठेवायला हा म्हटलं म्हणा आई ना, आणि त्याचे पैसे मोठा दादा देणार आहे म्हणून असं सांग. जाय सांगता बायकोले जाऊ नको म्हणून.
खरंच काय? खरंच का तू नोकर ठेवायला तयार झाली का? हा ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो तिला, सांगतो.
हां, ठेवायला तयार तर झाली, पण त्याचे पैसे मी नाही देईन, मी नाही देईन त्याचे पैसे, त्याचे पैसे तुझा मोठा भाऊ देईन.
हो आई, आम्ही तिघही जण थोडे थोडे करून पैसे देऊ, तू टेन्शन नको घेऊ.
हां, जाय सांगता बायकोले आता जाऊ नको म्हणून.
हो आई, सांगतो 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 मी.